आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व जात धर्माच्या वतीने तथागत भगवान बुद्ध यांची जयंती साजरी केली आहे. तथागत भगवान बुद्धांनी पूर्ण जगाला शांततेचा मार्ग दिला. भगवान बुद्धांनी सांगितलं, ह्या जगामध्ये अंधश्रद्धा नाही आहे, प्रत्येक माणसाला मृत्यू वाटतं. त्यावेळी भगवान बुद्धांनी सांगितलं, जसे एखाद्या झाडाचा फांदा तोडल्यानंतर ते झुळत नाही, तसे जर माणूस मेल्यावर जिवंत होत नाही. विज्ञानवादी विचार भगवान बुद्धाचे होते आणि त्या भगवान बुद्धांनी जगाला शांतीचा मार्ग दिल्यामुळे आम्हाला आज शांती हवी आहे, आम्हाला युद्ध नको, बुद्ध हवा आहे, हे सांगण्यासाठी त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व धर्माच्या वतीने आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने भगवान बुद्धाला कोटी कोटी प्रणाम करत आहोत. कारण भगवान बुद्धाचा धर्म हा कुण्या एका जातीपुरता नव्हता, माणुसकी शिकवणारा धर्म होता. भगवान बुद्धांनी बावीस प्रतिज्ञा घालून दिल्या, त्या बावीस प्रतिज्ञेचा पालन या ठिकाणी झाले पाहिजेत. त्यांच्या जयंतीनिमित्त त्या बावीस प्रतिज्ञा पालन सर्वांनी करावं ही विनंती मी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने, आम्ही सर्वांच्या वतीने, कुंभार असतील, चव्हाण असतील, राठोड असतील, सर्वांच्या वतीने मी भगवान बुद्धाला कोटी कोटी प्रणाम करतो. जय हिंद, नमो बुद्धाय.